पैसे खाणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अशोक टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. अजिंक्य टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. अशोक टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. अजिंक्य टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. अजित पतसंस्थेवर कारवाई झालीच पाहिजे. अजित पतसंस्थेवर कारवाई झालीच पाहिजे. अशोक टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. गोरगरिबांचे पैसे खाणाऱ्या अशोक टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे. अजिंक्य टेकवडेवर कारवाई झालीच पाहिजे.
नमस्कार, माझं नाव अरविंदा गिल आहे. आम्हाला असे आश्वासन दिले होते की बाबा आम्ही योग्य ती कारवाई करूया आणि त्यांनी असं आम्हाला सांगितलं. आम्ही वारंवार जात होतो उपनिबंधक सरांकडे. मग त्यावेळेस सर आम्हाला काय म्हणले, सहा ते सात महिने लागतील तुमच्या, म्हणजे आमची चौकशी नेमली आहे, चौकशी नेमल्यानंतर त्याला सहा ते सात महिने जातील की त्यांच्या ज्यावेळेस अहवाल येईल आम्ही त्यावेळेस तुम्हाला आम्ही आमचं उत्तर देऊया असं सांगितलं होतं त्यांनी. आणि फक्त आश्वासनं देतात, काम तर काही होतच नाही आहे.
मग तुम्हाला आता परत बँकेकडनं काय आले का की की परत तुमचे बँक अकाउंट सील केले का?
हो, बँक अकाउंट सील पण करतात आणि प्लस बँकेतले पैसे पण कट करून घेतात प्रत्येकाचे. आणि आता त्यांनी पहिले तरी कमी करत होते, पण आता तर जास्तच महिलांचे पैसे कट करत चाललेले आहेत ते लोक. म्हणजे त्यांनी त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुम्हाला काय उपोषणं करायची ती करा, आम्हाला काही फरक पडणार नाही आहे. हां, रेकॉर्डिंग बँकेचं त्या सरांचं जे जाधव सर आले होते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की काय ते आम्ही पर्याय काढूया, पण त्यांनी काहीही पर्याय आजपर्यंत काढलेला नाही आहे.
मी सगळं क्लिअर आहे. माझे जेवढे नवीन बँकेत अकाउंट उघडत ते बँक ब्लॉक करता. माझे एकंदर तीस चाळीस हजार ब्लॉक केले. जी नवीन आता म्हटलं इथं ब्लॉक आहे तिकडे जावं, ती पण ब्लॉक, सगळे ब्लॉक करतात. आम्ही एकही रुपया ठेवलेला नाही, जामीनदार होता आम्ही.
मी कर्ज नील केलं. आम्ही आमच्या गटात आम्ही पाच जणी होतो, पाचही जणींनी नील केलं. पाच जणींनी नील केलं त्यावेळेस आमचं एक एक खातं त्यांनी ब्लॉक केलं होतं. म्हणून आता आम्ही नंतर पाच वर्षांनी आम्ही दुसरी खाती काढली. तर आता ह्या महिन्यामध्ये आमची तेरा तारखेला सगळीच खाती ब्लॉक करून टाकली. आता आम्हाला खर्चाला रुपयासुद्धा नाही आहे. आमची स्वतः मेस आहे, आमचे सगळे मेसचे पैसे त्याच्यावर येतात, तर आम्हाला काही उपयोग होत नाही. म्हणजे डब्यांचं खूप नुकसान होत चाललेलं आहे. बरं, त्यांचे तर ब्लॉक केले गेले. आमचं म्हणणं काय आहे, ज्यांनी भरले नाहीत ते महिलासुद्धा भरायला तयार आहे, पण बँक त्यांना लाख लाख रुपये लावतीये. पन्नास टक्के आत्ता भरा म्हणतील, पन्नास टक्क्याचे तुम्हाला हप्ते बांधून देतो, हे चुकीचं आहे ना. म्हणजे काही काहींचे एक दोन हप्ते राहिले त्यांना तुम्ही लाख लाख रुपये लावलेत आणि आमच्या ह्याच्यावर बोजा चढवलाय सहा सहा लाखाचा आणि सगळी खाती ब्लॉक केलीत आमची, एकूण एक खाती ब्लॉक केली की आता आम्ही पैसे एक रुपयासुद्धा काढू शकत नाहीये. त्याला मी मान्य नाही, कारण माझ्या बँकेची खाती उघडलीच गेली पाहिजे.
आणि सासवडला पण नीट उत्तर देत नाही. दिवस दिवस बसून राहतोय आम्ही. आम्ही राहायला कसब्यात आणि गटात एकमेकी कुणाला ओळखत नाही. ही कुठल्या गटात, ती कुठल्या गटात, कुणाचा कुणालाही मेळ नाहीये. आणि हे सगळं एजंटचं काम होतं, कारण बॅ- आम्हाला तिथं सांगितलं बँकेने एजंट नेमला होता अडीच टक्क्यावर. मग हे बँकेचं काम आहे एजंटला शोधून आणणं. त्यांनी या पैशाचं काय केलं हे त्यांना. बाकी आमची मागणी काही नाही, आम्ही क्लिअर आहे आणि आमच्याकडे नील सर्टिफिकेट आहे सगळं असताना. आणि दोन हजार वीस सालीच क्लिअर केलेले आहे आणि तुम्ही आत्ता जागे झाले दुसरी खाती ब्लॉक करायला. नागरी प- पतसंस्था दत्तनगर, आमची अजित नागरी पतसंस्था आहे दत्तनगर कात्रज.
नमस्कार, मी उषा लोखंडे. गेली चार वर्षापूर्वी आम्ही अजित नागरी सहकारी बँकेकडून कर्ज घेतलं होतं म बचत गटामार्फत. तर आम्ही ते सर्व क्लिअर केले, महिला गटा सगळ्यांनी केले, काही जणी बायका राहिल्या होत्या. पण चार वर्षापूर्वी त्यांनी माझं ब्लॉक एक अकाउंट बंद केलं. त्याच्यानंतर आत्ता ह्या दो म्हणजे दहा पंधरा दिवसात माझे सगळे चारही अकाउंट ब्लॉक केलेत आणि त्यासोबत माझ्या मुलीचे पण, कारण तिचं पेमेंट खातं आहे ते पण त्यांनी ब्लॉक दोन केलेले आहेत. मग आता आमचे बँकेमध्ये येणारे हप्ते आहेत, गाडीचा हप्ता आहे, घराचा हप्ता आहे, आम्ही ते कशा बेसवर करायचं? आता आमचं खाणं पिणं त्याच्यावर आहे, आम्ही इतर काम करतो त्याचं इन्कम त्या बँकेमध्ये येतं. तर आम्ही आता जगायचं कसं? घरामध्ये कुटुंब आदर उदरनिर्वाह कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. आम्ही गेलो होतो बँकेत पण तिथं कोणी दाद देत नाही. तर आम्ही काही संघटनेमार्फत गेलो होतो, तर तिथं त्यांनी काय म्हणले की नियमावली मागून घ्या. आम्ही नियमावलीसाठी सांगितलं त्यांना, तर ते संघटनेचे कार्यकर्ते होते तोपर्यंत त्यांनी देतो बोलले. ते निघून गेल्यानंतर ते काय म्हणले, तुम्ही अर्ज द्या लेखी. आम्ही अर्ज दिला, पोचपावती घेतली. आता म्हणतात आम्ही वर वरच्या दुसऱ्या बँकेत पाठवले वरती आणि तुम्हाला आल्यानंतर देऊ. पण पुढ आम्हाला फोन नंबर पण दिला त्यांनी, पण तो फोन लागत नाही, तो उचलत नाहीत. म्हणजे असं ते प्रत्येकांचं हे करतात. काल आम्ही गेलो होतो अजित नागरी बँकेमध्ये सगळ्या महिला, पण आम्हाला तिथं कोणीच दाद देत नाही, उलट काहीतरी बोलतात, वेगळे काहीतरी चर्चा करतात. त्यामुळं आम्ही इथपर्यंत आलोय. तर आम्हाला यातून न्याय मिळाला पाहिजे, कारण आमचा उदरनिर्वाह कसा व्हायचा? एवढ्या महिला गोरगरीब आहेत, समजा तुम्ही सहा सहा लाखाचा बोजा तुम्ही इतरावर चढवता, तर गोरगरीब बाई काय काही काम करून खाणाऱ्या महिला आहेत, कोणी धुणं भांडे करतात, कोणी स्वयंपाक करतात, कोणी कुठे हॉटेलमध्ये कामाला जातात, त्या महिलांनी कसं करायचं, त्यांचा उदरनिर्वाह कसा करायचा? काल तर ती भाजी विकणारी बाई आली होती, अक्षरशः रडत होती की माझ्या मुलीच्या अकाउंटमधले पस्तीस हजार रुपये कट करून गेले. आता सहा हजार प्रत्येकी सहा सहा लाख रुपये कुठून भरायचे? सहा लाख भरण्याची ऐपत असती तर बायकांनी तीस तीस हजार ह्या बँकेकडून लोन घेतलं असतं का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर सगळं आम्हाला आम्ही सगळ्यामार्फत विनंती करतो की आमचं अकाउंट त्यांनी काढून घ्यावं, आम्हाला काहीतरी मदत तुमच्याकडून अपेक्षा आहे, एवढंच बोलते.
नाही, तुम्ही म्हणता की तुमचे अ, बरेचसे हप्ते फेडले होते, काही महिलांचे राहिले होते. मग काही महिलांच्या हप्त्यासाठी कि- किंवा सगळ्यांचे म्हणजे प- पैसे वसूल कसं करतात?
वसूल नाही. आता ते काय म्हणतात, तुम्ही दहा गटांनी बायका घेतलं होतं ना कर्ज, त्यातले पाच सहा बायकांनी फेडलेले आहेत, दोन चार बायका राहिल्या असतील, तर त्यांनी तेवढे म्हणतात की तुमचे एवढे पैसे झालेत, ऐंशी हजार कुणाला लाख रुपये लावले, हे काय ते काय म्हणतात आम्हाला हप्ता बांधून द्या, आम्ही भरू शकतो, असं पण बोलतात बायका. पण एकदम ऐंशी हजार एक लाख कुठून भरणार? रोज काम करणारी बाई भरू शकत नाही ना. तर मग त्याची तयारी आम्ही दाखवली होती, पण ते आम्हाला दाद देत नाहीत. जरी अकाउंट खोलतो म्हणतात, पण लोकांकडून पैसे वसूल करूनही त्यांनी अकाउंट खोललेले नाहीत, सगळ्यांचे अकाउंट सील केलेत त्यांनी. ह्यातून मार्ग आम्हाला मिळाला पाहिजे, काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. एवढ्या महिला आहेत बघा, लोक हे कामं सोडून महिला इकडे सगळ्या जणी आल्यात, त्यातून त्यांना काहीतरी न्याय मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
मी अंजली बनसोड.
मी धनकवडीमध्ये राहते आणि मी कधी ह्या अजित नागरी बँकेचं लोन घेतलंही नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी माझ्या बँकेत अकरा लाखाला मायनसला अकाउंट टाकलं आहे. आणि ज्यावेळेस मी दत्तनगरच्या बँकेत चौकशीला गेले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही आलेच नव्हते लोनचे पैसे घ्यायला. मग त्यांनी मला वॉट त्यांच्या त्या सी सी टी व्ही ह्याच्यातले फोटो दाखवले तर ती वेगळीच बाई होती. ते म्हणतात की ही बाई आली होती, त्या बाईला आम्ही ओळखतो, तुम्हाला नाही ओळखत. मग म्हटलं तुम्ही म्हणजे काय तुमचं आधार कार्ड पंचिंग नाही केलं का चेहऱ्याचं? तर म्हणतात ते दोन हजार अठरा साली जे स्टाफ होता त्यांनी केला असेल, आम्हाला नाही माहिती. आणि ते म्हणतात त्यावेळेस ते तुमचा जो स्टाफ होता त्यांना बोलवतं, ते म्हणतात आम्हाला नाही माहिती, तुम्ही अजित टेकवडे त्यांना सासवडला चौकशी करा म्हणतात. मी तर कधीही ह्या बँकेचं बघितलंही नव्हतं, मी फर्स्ट टाइम ह्या बँकेत गेले. कधी लोन न घेता त्यांनी माझ्या अंगावर दहा लाखाचा बोजा चढवला
वीस हजाराचा वीस हजारासाठी
आणि अकाउंट ब्लॉक केलंय माझं. सगळे माझ्या अकाउंटला होते ते पैसे सुद्धा काढून घेतले.
मग ते तसेच करताय, सगळे पैसे ओढून
मला जे आमचे अकाउंट त्यांनी आधार कार्डावरून हे करतात की आमचे बँक खाते कुठल्या बँकेत आहे आणि त्या पद्धतीने ते अकाउंट आमचे सील करतात आणि आमच्या नातेवाईकांचे सुद्धा चेक करतात आणि त्यांचे सील करतात ते.
एक एक जण बोला, एक जण बोला.
नाही, पण तुमचे अकाउंट जे कागदपत्र आहे ते कसे त्यांच्यापर्यंत पोहोचले हे होतं?
मग तेच तर नाही ना माहिती, मी तर लोन
ते ते
आम्हाला घेताना तरी
घेतलाच नाहीये, मी दिलेलाच
आधार कार्ड असतो तुमच्या.
नाही नाही पण त्यांच्यापर्यंत
नाहीये,
ऐका ना,
कसं पोहोचलं, कुणामार्फत पोहोचलं मग बँकेत?
तेच कळलं नाही. ते एजंट कडून गेलेले माझे तर डॉक्युमेंट.
नाही, पण तुमच्या कोणी रिलेटिव्हने घेतले का कोणी दुसऱ्याने घेतले?
आम्हाला तर कॅश दिलेलं आहे. कॅश दिला ना, मग त्यांचं काय संबंध आहे बरं आमची खाती
पैसे कुणी घेतले
नाही, आ- तुमचे जे कागदपत्र बँकेत पोहोचले म्हणता तुम्ही,
सील करण्याचा?
हा ते मलाही माहिती नाही.
ते कसे पोहोचले?
ते म्हणतात तुमच्या एरियातले जे एजंट आहेत ना ते एजंटला विचारा म्हणतात. आणि एजंटला फोन केला तर एजंट म्हणते कोण अंजली, मी नाही ओळखत. आणि म्हणते तुला जर बोलायचं असेल तर मला भेट.
आमच्याकडून प्लस हजार हजार रुपये त्यांनी कमिशन खाल्लं
काय बोलायचं आता?
एजंट.
एजंटनी. आमच्या हातामध्ये किती आले?
आमचे दोन दोन हजार खाल्ले.
सत्तावीस हजार रुपये. आमचा हप्ता पण कट करून घेतला.
म्हणतात तुला भांडायचंय माझ्यासोबत का तुला काहीतरी हे करायचं, समंजसपणाने काय बोलायचंय का, असं बोलतात ते.
सासवडच्या ऑफिसमध्ये.